तामिळनाडूच्या नवनिर्वाचित मुख्यमंत्री ई पलानीसामी आज राज्य विधानसभेमध्ये विश्वासदर्शक ठराव मांडणार आहेत. पण बहुमत मांडण्याआधीच आज विधानसभेमध्ये अभूतपूर्व गोंधळ बघायला मिळतोय. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास डीएमकेच्या आमदारांनी खुर्च्यांची मोडतोड केली आणि गोंधळ घातलाय. तर दोन तासांनंतर पुन्हा एकदा कामकाज सुरू झालं आणि डीएमकेच्या आमदारांनी थेट विधानसभा अध्यक्ष धनपाल यांना सभागृहातून बाहेर काढून सभापतींच्या खुर्चीचाही ताबा घेतलाय. त्यामुळे या गोंधळात पलानीसामींची अग्निपरीक्षा कशी पार पडते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि ही दृश्य आहेत विधानसभेतली, जेव्हा खुर्च्यांची तोडमोड झाली, कागदपत्र फेकून देण्यात आलेली आहेत. अभूतपूर्व अशा प्रकारचा गोंधळ विश्वासदर्शक ठरावात आपल्याला बघायला मिळतोय आणि आता नेमका कधी हा विश्वासदर्शक ठराव संमत होतोय पाहणं महत्त्वाचं आहे. तीन वाजेपर्यंत हे विधानसभेचं कामकाज जे आहे ते तहकूब करण्यात आलंय. दोन हजार पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त इकडे ठेवण्यात आलाय, जेणेकरून यापुढे कोणताही गोंधळ होऊ नये.